अरे देशभक्ताला आतंकवादी करतात साले. चल. आतंकवादी बनवताय तुम्ही देशाला. गुलाम बनवताय तुम्ही. काय संबंध आहे?
जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. आज रविवार, सकाळ सकाळ तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये प्रथम स्वागत आहे मित्रांनो. आज मित्रांनो तुम्हाला एक असा विषय सांगणार आहे मी. तो विषय खरंच आपल्या समाजामध्ये म्हणा किंवा सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आज प्रत्येकाकडं मोबाईल आहे मित्रांनो. प्रत्येकाच्या मोबाईलवरती तुम्ही न्यूजवरती पाहत असाल, एक फौजमधून बडतर्फ बडतर्फ केलेला एक जवान आहे, चंदू चव्हाण म्हणून. दहा सात आठ वर्षापूर्वी त्याची आपण कोणीतरी न्यूजला म्हणा किंवा कुठेतरी बातमी ऐकली असणार शंभर टक्के. आज त्याची काय दुर्दशा आहे, त्याच्या आयुष्याची काय दुर्दशा आहे, किंवा आपला समाज किती झोपलेला आहे आणि समाजाला ज्या सैनिकाने देशासाठी अकरा वर्ष हातात रायफल घेऊन जम्मू काश्मीरच्या ठिकाणी म्हणा किंवा अजून बऱ्याच ठिकाणी आपल्या आयुष्यपणाला लावून जे देशाचे रक्षण केलं, आज त्याला त्या देशसेवेचं म्हणा किंवा अजून त्यांनी जे काही कर्तव्य केले त्याचं फळ अशा पद्धतीने भेटेल किंवा अशा पद्धतीने त्याच्या आयुष्याची दुरा दुर्दशा होईल असं कोणालाही वाटलं नाही. आणि त्याची त्याला एक कारणच हे आपलं जे देशामधील जे सिस्टम आहे आणि जो आपला झोपलेला समाज आहे यांना फक्त आपल्या देशात व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती सोशल मीडियावरती कमेंट करण्यासाठी फक्त आवडतं का आपल्या देशातील सैनिकाला सन्मान दिला पाहिजे किंवा त्याच्या पाठीमागं आपण भर भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे त्याच्या फॅमिली पाठीमागं, हे फक्त कमेंट करणं आणि सोशल मीडियावरती बोलण्या इतपतच मर्यादित झालेले. ज्यावेळेस वेळ येते खरी ही गोष्ट करण्याची तर त्यावेळेस कोणीही पुढे येत नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे चंदू भोस चंदू चव्हाण. तर मित्रांनो त्याच्याविषयीच आज आपण बोलणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार मित्रांनो, तर ही गोष्ट आहे दोन हजार सोळा सप्टेंबर मधली. एक भारतीय जवान आपला गलतीने सीमारेषा पार करून पाकिस्तानमध्ये पोहोचतो आणि पाकिस्तानमध्ये त्याला पकडलं जातं. आणि हा एक म्हणजे प्रत्येक देशाच्या सीमेवरील म्हणा किंवा प्रत्येक सैन्यामधील नियम आहे, कोणीही आपल्या सीमेचं उल्लंघन करायचं नसतं किंवा जी रेषा ठरवून दिलेली जी बॉर्डर म्हणा किंवा जी देशाची सीमारेषा असते ठरवून दिलेली आहे त्या सीमेला क्रॉस करून जायचं नसतं. प्रत्येक सैनिकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला हे आहे, तुम्ही लिगली जाऊ शकता पण असं अननावधानाने जाऊ शकत नाही तुम्ही त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने तो एक जवान होता, त्याचं नाव चंदू चव्हाण आहे. तर दोन हजार सोळा साली सर्जिकल स्ट्राईक झालं. सर्जिकल स्ट्राईकच्या याच्यामध्ये त्या याच्यामध्ये त्यावेळेस त्याचं युनिट जम्मू काश्मीरला होता, एल ओ सीवर. एल ओ सीवर असल्यामुळं काही कारणा कशामुळं काय झालं काही माहीत नाही एवढं आपल्याला, पण तो पाकिस्तानच्या हद्दीत पोहोचला. पोहोचल्यानंतर तिथल्या पाकिस्तानी सैनिकांनी त्याला अरेस्ट केलं आणि भरपूर असा मारलं त्याला, मोठ्या प्रमाणात हानमार झाली किंवा त्याला टॉर्चर झालं, भरपूर प्रमाणात त्याला इंजेक्शन टोचण्यात आली, जे काही त्याला त्याच्याकडून पाहिजे होते त्यांनी ते काढण्याचा प्रयत्न केला. कमीत कमी तीन महिने तो त्यांच्या कैदमध्ये होता. तीन महिन्यामध्ये एवढं मोठं टॉर्चर, एवढं मोठ्या प्रमाणात टॉर्चर करण्यात आलं. टॉर्चरचे पूर्ण तो सांगत होता, तीन महिने मी सूर्य पाहिला नाही, माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली होती आणि तीन महिने भरपूर त्याला टॉर्चर केलं. त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. त्यांनी एकच गोष्ट सांगितली की मी सीमारेषा गलतीने क्रॉस करून आलेलो आहे, पण एकदा तुम्ही त्या सैनिकांच्या, दुसऱ्या देशाच्या सैनिकांच्या तावडीत सापडले तर तुमच्याकडून पूर्ण माहिती काढण्याचा ते प्रयत्न करत असतात. अशाच पद्धतीने त्याच्याबरोबर पण झालं. आणि तीन महिन्यानंतर भारतीय सरकारने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून किंवा हे करून त्याला पाकिस्तानच्या सरकारशी चर्चा करून चंदू चव्हाणला पुन्हा भारतामध्ये आणलं. ज्यावेळेस त्याला आपल्या भारतात इन केलं त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरती, त्यावेळेस ते तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ आहेत अजून पण युट्यूबवरती, पूर्ण त्याच्या चेहऱ्याला म्हणा किंवा एवढं मारहाण झालेली होती, खतरनाक टॉर्चर एवढं मोठ्या प्रमाणात करण्यात आलं होतं. पण त्यांनी आपली सैनिकी धर्म सोडला नाही. त्यानंतर ज्या पद्धतीने त्याला पुन्हा भारतीय सेनेमध्ये दाखल केलं आणि जे त्याची चौकशी म्हणा, त्याची जी टेस्ट करायची त्या टेस्ट केल्या आणि टेस्ट केल्यानंतर त्याला पुन्हा सेवेमध्ये रुजू करण्यात आलं. पण चार पाच वर्ष त्यांनी नोकरी केली पुन्हा सेनेमध्ये आणि त्याला एवढं पुन्हा अधिकाऱ्यांकडून म्हणा किंवा अजून मोठ्या प्रमाणात त्याला टॉर्चर झालं आणि त्याचे मानसिक संतुलन बिघडलं आणि त्याला वाटलं की बाबा आता आपण इथं नोकरी करू शकत नाही, कारण ज्यावेळेस तुमची पूर्ण सहन करण्याची क्षमता संपून जाते त्यावेळेस तुम्ही काहीतरी वेगळा निर्णय घेणं खूप गरजेचं असतं आणि त्यापासून त्या गोष्टीपासून थोडं दूर होणं गरजेचं असतं. तर त्यांनी त्यावेळेस दोन हजार एकवीसमध्ये जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी एक पोस्ट केली आणि त्यावेळेस सोशल सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणात व्हायरल झाला होता. कारण ज्या अर्थी तुम्ही दुसऱ्या देशामधून तुम्हाला सरकार घेऊन येतं त्यावेळेस तो पूर्ण भारतभर हे झाला होता. आणि त्यांनी एक सोशल मीडियावरती पोस्ट केली का मला सेनामधील अधिकाऱ्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात टॉर्चर केलं की त्यामुळं मी या माझ्या नोकरीचा म्हणा किंवा याचा मी राजीनामा देतो. तर त्याच्यावरती भरपूर अशा कारवाया पण केल्या होत्या, भरपूर रेड एंट्री वगैरे जे फौजची कारवाई असते ती झाली होती त्याच्यावरती. आणि त्या सगळ्याला वैतागून काहीतरी सेनाचा रूल राहतो, त्या रूलनुसार त्याला सेवे सेवेमधून बडतर्फ करण्यात आलं. आणि खरा त्याचा संघर्ष जो चालू झाला चंदू चव्हाणचा, तो त्यानंतर चालू झाला मित्रांनो. दोन हजार एकवीस, आज दोन हजार चोवीस चालू आहे मित्रांनो. आज जवळजवळ चार वर्ष झाले तो त्याच्या हक्कासाठी, त्याची पत्नी, एक छोटीशी मुलगी, आई वडील लहानपणी वारलेले आणि पूर्ण घरची जबाबदारी ही त्याच्यावरती मित्रांनो. आज चार वर्ष झाले तो रस्त्यावरती फिरतोय. प्रत्येक पायरी न पायरी कोर्टाची म्हणा किंवा प्रत्येक जे पण पॉलिटिशियन आहे, जे सरकारमध्ये आहेत, प्रत्येकाशी भेटला बोलला, पण त्याचा कोणताही फायदा झाला नाही. शेवटी मित्रांनो त्याला त्याची फॅमिली घेऊन, त्याची बायको, मुलगी आणि तो स्वतः हातामध्ये कटोरा घेऊन रस्त्यावरती फिरतोय का मला न्याय द्या, मला न्याय ह्याच द्या की ज्या सेनेमधून मी बडतर्फ झालोय, ज्या अधिकाऱ्यांनी माझ्यावरती जो ठपका ठेवून मला सेनेतून बाहेर काढलं किंवा मी माझ्या मर्जीने बाहेर झालो, कमीत कमी मी जर माझं सिव्हिलमध्ये मला जीवन जगायचे तर मला नोकरी करणे गरजेचं आहे. कोणती नोकरी असू द्या, त्यासाठी तुम्हाला तुमचं एक कॅरेक्टर सर्टिफिकेट असतं, ते एक भारतीय सेनेकडून एकदम त्याला त्याच्या याच्यावरती पोलीस स्टेशनला त्याला दिलेलं आहे तिथं की याला कोणत्याही प्रकारची नोकरी करता येणार नाही आणि ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी त्याला त्याची ती अडचण तो सांगतोय का मला कोणत्याही प्रकारची नोकरीच भेटत नाही, माझ्यावरती बारा लाख रुपये कर्ज आहे, मी काय करू.
हिंद, वंदे मातरम, इंकलाब जिंदाबाद. मैं सैनिक चंदू चौहान, मैं वही सैनिक हूँ जो सर्जिकल स्ट्राइक में पाकिस्तान में चार महीने देश के लिए यातना सहता हूँ. हम न्याय चाहते हैं, न्याय की भीख चाहते हैं. और आज मैं जब न्याय के लिए निकल पड़ता हूँ, हमारे को सुनने के लिए कोई नहीं. हम बेबस लाचार. देश में कितने जवानों को सेना से बर्खास्त किया गया, आंकड़ा बता दो.
तर मित्रांनो हा झाला चंदू चव्हाणच्या आयुष्याचा प्रवास आणि त्याची ती कसा सेनेमध्ये अकरा वर्षे त्यांनी काढले, कशा पद्धतीने तो पाकिस्तानमध्ये पोहोचला, कशा पद्धतीने भारतात आला, त्यानंतर पुन्हा सेना जॉईन केली, सेनेमधून पुन्हा त्याला बडतर्फ केलं आणि त्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये जो प्रवास किंवा जो संघर्ष आला, तर खऱ्या अर्थाने सांगण्याचा उद्देश हाच आहे मित्रांनो, आपली जी न्यायव्यवस्था आहे, जी व्यवस्था आहे, तर खऱ्या अर्थाने विचार करण्याची गोष्ट आहे. आज त्यांनी भारत देशासाठी भारताच्या सीमेवरती राहून अकरा वर्षे त्या देशासाठी त्यांनी दिल्यात आणि एक सैनिक म्हणून तरी समाजाने त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आज मुंबईमध्ये विधान भवनासमोर ते जाऊन जर कटोरा घेऊन त्याचा पूर्ण परिवार भीक मागतो, तर याच्या अर्थी आपल्यात पण काहीतरी कमी आहे, आपण तो आवाज उठवत नाही. आज मी त्या कांगणे सरांचा व्हिडिओ पाहिला, त्यांनी आज प्रथम सोशल मीडियावरती असा एक माणूस आहे मित्रांनो, शिक्षक येतो कांगणे सर, त्यांनी तो आवाज उठवला, त्या मुलाला फोन केला, अं, चंदू चव्हाणला, त्याला सांगितलं तुला कोणती आर्थिक मदत म्हणा किंवा अजून कोणत्याही प्रकारची मदत जर लागली तर मी भक्कम तुझ्या पाठीमागे उभा आहे, एक मोठा भाऊ म्हणून. आणि त्यांनी त्या गोष्टीला प्रतिसाद दिला, त्यांनी जे काही सांगितलं त्या कांगणे सरांना, त्या कांगणे सरांनी पण व्यवस्थित पर- प्रमाणे. आणि माझं पण आव्हान आहे महाराष्ट्रातील जेवढे सोशल मीडियावरती जेवढे कोणी सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत सर्वांनी त्या चंदू चव्हाणच्या सपोर्टमध्ये उतरा. आणि एक भारतीय सैनिक आहे, मी म्हणतो चुकला असेल तो, पण चुकीला तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्या परिवाराला शिक्षा देऊ शकत नाही. तुम्ही त्याला वैयक्तिक दिलेली शिक्षा किंवा त्याला हे केलेले, पण आज समाजाने म्हणा किंवा समाज सैनिकाविषयी आज त्याच्यावरती वेळ आहे. मी पण एक सैनिक आहे मित्रांनो, आज मी एवढ्या तळमळीने बोलतोय त्याला कारण हे, आज त्याच्यावरती वेळ आली, उद्या माझ्यावरती पण येऊ शकते किंवा अजून कोणावरती येऊ शकते. तर त्यासाठी समाजाने त्यांना मदत करणं खूप गरजेचं आहे. आज तुमच्या तुम्ही एवढं मनमोकळ्याप्रमाणे देशामध्ये फिरता किंवा आपल्या गावामध्ये फिरता, हे सगळं श्रेय जाते भारतीय सैनिकाला. आणि त्या सैनिकाची जर अशी दुरावस्था होत असेल, त्याच्या परिवाराची एवढी आदळआपट होत असेल, तर याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणती नाही. आणि सगळ्यात जास्त मोठी लाजिरवाणी गोष्ट म्हणजे आपला समाज आहे मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा सपोर्ट म्हणा, त्याच्या बाजूने कोणी बोलायला तयार नाही. आज मी पाहिले भरपूर व्हिडिओ पाहिले त्याचे मुंबईमधले, पोलिसांनी त्याला धक्काबुक्की करून अं, पोलीस गाडीत बसवलं आणि इथं काय तू उपोषण करू नको, ह्या गोष्टी भरपूर प्रमाणात होत्या. आज देशाचा सैनिक आहे मित्रांनो, आज त्याच्यावरती ही वेळ आहे. खरंच डोळ्यात पाणी येतंय मित्रांनो अक्षरशः बोलताना. तो चंदू चव्हाण तो मुलगा आहे मित्रांनो, खरंच एवढी वाईट वेळ कोणावरती, दुश्मनावरती पण येऊ नये. तो तर आपला देशाचा सैनिक आहे मित्रांनो. तुम्ही जेवढे पण सोशल मीडियातील जेवढे पण रील स्टार म्हणा किंवा युट्यूबर, ब्लॉगर, अजून न्यूजवाले, न्यूजवाले तर ह्याविषयी बोलणार नाही, कारण न्यूजवाल्यांना सगळ्यात जास्त महत्वाचे असतात राजकारणी आणि त्यांच्या फायद्याच्या गोष्टी फक्त ते समाजापुढे मांडत असतात. पण जी खरंच समाजाची दुरावस्था आहे हे दाखवण्याची हिंमत सोशल मीडिया करते, पण न्यूजवाले करत नाही. त्याला हेच कारण आहे मित्रांनो. त्यासाठी सोशल मीडियाची ताकद एकदा पुन्हा एकदा तुम्ही सगळे मिळून दाखवून द्या आणि खऱ्याच्या पाठीमागे उभे राहा. आज ते लहान तीन का चार वर्षाची त्या चंदू चव्हाणची मुलगी आहे मित्रांनो, त्याची बायको आहे, अक्षरशः डोळ्यात पाणी येते मित्रांनो, खोटं सांगत नाही. त्यांच्याकडे जर पाहिलं तर एक भारतीय सैनिक आणि त्याची ही जी हातात भीक मागतोय तो अक्षरशः समाजासमोर म्हणा किंवा न्यायव्यवस्थेसमोर का तुम्ही मला न्याय द्या, मला कुठेतरी नोकरी. आज पाकिस्तानमधून आलेली सीमा हैदर आज भारतातील लोक तिला नोकरीसाठी ऑफर देतात आणि मी देशाची अकरा वर्ष सेवा करून मला जर एक नोकरीसाठी जर तुम्ही एवढा त्रास मला सहन करावा लागतोय तर कोणतीही न्यायव्यवस्था आणि कोणत्या प्रकारचा हा समाज आहे की मी एवढ्या देशासाठी अकरा वर्षे सर्व्हिस करून सुद्धा मला जर वीस हजाराच्या नोकरी जर मला भेटू शकत नाही किंवा माझ्यावरती जे कर्जाचं डोंगर ते मी जर फेडू शकत नाही, तर हा विचार केला पाहिजे प्रत्येकाने का बाबा आपली न्यायव्यवस्था कोणत्या दिशेला चाललेली आणि आपण कोणत्या समाजामध्ये जगतोय, आपण किती सजग नागरिक आहोत. खरंच जर आपल्या महाराष्ट्रातील जनतेने जर आवाज उठवला तर त्या चंदू चव्हाणला नक्कीच न्याय मिळेल. त्यासाठी मित्रांनो माझी कळकळीची विनंती सगळ्यांना हात जोडून त्या चंदू चव्हाणच्यासाठी दोन शब्द कमीत कमी आपण बोला आणि त्याच्या पाठीमागे उभे राहा. नक्कीच ही माझी तळमळीची सगळ्यांना विनंती मित्रांनो. आणि लवकरच त्याला पण न्याय भेटला भेटेल, कारण सोशल मीडियावरती पण भरपूर प्रमाणात त्याच्या पाठिंब्याला त्याच्या पाठीमागे उभे राहणारे लोक तयार झाले. आणि त्याचं कारणच हे मित्रांनो, तो जो कॅमेरा घेऊन जो लोकांना दाखवतो त्याचा पण एक युट्यूब चॅनल आहे, जाऊन सर्च करा चंदू चव्हाण म्हणून. तर मित्रांनो ही न्यायव्यवस्था म्हणा किंवा ही कुठेतरी बदललं पाहिजे आणि त्या सैनिकाला न्याय भेटला पाहिजे, एवढाच हा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देश आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, नसेल आवडला तरी पण ह्या व्हिडिओला जेवढं होता होईल तेवढं शेअर करा आणि जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा, कारण जेवढं तुम्ही शेअर करताल तेवढं लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना त्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हे त्यांना समजेल आणि लोक जागरूक होतील, होण्याचा प्रयत्न होईल. एवढं जरी तुम्ही केलं तरी आपला व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश आहे तो सफल होईल. तर धन्यवाद मित्रांनो, नमस्कार, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.